नमस्कार. आपल्या जगण्याचा स्तर आपल्या बोलण्यातील भाषेच्या स्तरावर अवलंबून असतो. बुद्धिबळाच्या खेळात एक गोष्ट खूप चांगली आहे, ती म्हणजे डावात चाल कोणतीही खेळा, पण इथं कुणी स्वतःच आपल्या प्याद्याला मारत नाही आणि मेल्यानंतरही दोन्ही बाजूची सर्व प्यादी वैरभाव विसरून एकत्रच राहतात. श्रेष्ठ आणि शुद्ध विचारांचं मन हे एक मंदिरच असतं. मग मनशांती शोधण्यासाठी अन्य ठिकाणी जाण्याची गरज उरत नाही. आपले व्यक्तिमत्व आपल्या विचारांवर व स्वभावावर अवलंबून असते. काही गोष्टी अशा असतात की त्या विसरू म्हटलं तरी विसरत नाहीत, तरीही आपण विसरण्याचा प्रयत्न करावा. ते आपल्या भल्यासाठीच असतं. आणि वेळ प्रसंगी ज्या कोणी व्यक्तींनी माणुसकीच्या नात्यानं आपल्याला साथ दिली असेल तर त्या व्यक्तीला कधीच विसरू नये. आजकाल बाजारात सर्व काही विकत घेता येतं, पण जी माणसं पूर्णपणे माणुसकी धर्माची जाणीव ठेवून माणसाला साथ देतात ती कशानंही विकत घेता येत नाहीत. अशी माणसं स्वाभिमानाचं दुसरं नाव असतात. जिवंत असताना मिळालेला एका खांद्याचा आधार मृत्यूनंतरच्या चार खांद्यांपेक्षा अधिक महत्त्वाचा आणि मौल्यवान असतो. जी व्यक्ती आपल्या आयुष्यात महत्त्वाची असते त्या व्यक्तीच्याही आयुष्यात आपण तितकेच महत्त्वाचे आहोत का, हे मात्र आपण समजून घ्यावं लागतं. झोपेत मोठी स्वप्न बघण्यापेक्षा उठून जागेपणी स्वप्नांचा पाठलाग केला तर निश्चितच स्वप्न पूर्ण होतील. कोणतेही नाते टिकवायला हिंमत लागत नाही, तर एकमेकांची किंमत कळावी लागते. कारण किंमत कळाली की हिंमत आपोआपच येत असते. जो व्यक्ति किसी दूसरे के चेहरे पर हंसी और जीवन में खुशी लाने की क्षमता रखता है, ईश्वर उसके चेहरे से कभी हंसी और जीवन की खुशी कम नहीं होने देते. When you give joy to other people, you get more joy in return. You should give a good thought to happiness that you can give out. धन्यवाद.